समुद्राच्या काठावर वसलेली प्रभू परशुरामांची भूमी म्हणजे कोकण. इथला निळाशार समुद्र, आंबा, काजू, नारळाच्या बागा यांनी तर अख्ख्या जगाला भुरळ घातली. अशा या स्वर्गात आपलं एक स्वतःचं घर असावं हे प्रत्येकाचं स्वप्न. अगदी आपल्या घरापासून दोन पावलं चालत जाऊन इथला सूर्यास्त अनुभवता यावा. हे सुख जरी प्रत्येकाच्या नशिबी नसलं तरी ते अनुभवता नक्कीच येऊ शकतं. आज आपण जाणून घेणार आहोत रत्नागिरीमधल्या एका सुंदर घराबद्दल. आंबा आणि नारळाच्या झाडांच्या कुशीत दडलेलं हे घर बघायला आपल्याला जावं लागेल गणेशगुळेच्या समुद्रकिनाऱ्यावर. माझ्या मैत्रिणीने 150 वर्ष जुनं घर रिस्टोअर केलं आणि एवढं सुंदर आहे ना, नाव ठेवलं आहे Villas Mangoes and Seashells. याचं कारण आजूबाजूला असलेली आंब्याची झाडं आणि सीशेल्स म्हणजे समुद्र आहे, घराच्या मागेच समुद्र आहे, तर तिकडे असणारे सीशेल्स, याचं एक सुंदर कॉम्बिनेशन म्हणजे Villas Mangoes and Seashells. जेव्हा त्या घरातल्या एक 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 गोष्टी तुम्ही बघताना तुम्ही मागच्या काळात निघून जाता आणि स्वतःला कुठेतरी कनेक्ट करता या गोष्टीशी, कारण की जी काही पिढी आहे आमची 80-90तली ती ह्या घराला स्वतःचं घर समजून कनेक्ट करेल. या घराच्या प्रेमात पाडणाऱ्या बऱ्याच गोष्टी आहेत. त्यातलीच एक गोष्ट म्हणजे इथे असलेला झोपाळा. घराचा वरांडासुद्धा तेवढाच सुंदर आणि सुटसुटीत. खिडकीच्या जवळ असणारी वर्कप्लेस म्हणजे बऱ्याच जणांची आवडती जागा. मेघाचा डायनिंग टेबल तर माझ्या मनात भरला, तो टचवूड म्हणावा एवढा सुंदर. मेघाच्या घरात मला बऱ्याच जुन्या गोष्टी बघायला मिळाल्या, ज्या कधी काळी आमच्या पूर्वजांनी वापरल्या असतील, पण आमच्यासाठी नवीनच. मेघाच्या घरात एकूण 3 बेडरूम आहेत, पण प्रत्येक बेडरूमची एक वेगळी जादू आहे. कोकणातल्या या जुन्या घरात रॉयल फील कसा देता येईल याचा पूर्णपणे विचार इथे केलेला आहे. इथले वॉशरूम म्हणजे अजून एक प्रेमात पाडणारी गोष्ट. हे वॉशरूम तुम्हाला रॉयल फील देतात. या वॉशरूममधली प्रत्येक गोष्ट युनिक आणि तेवढीच सुंदर. खरं सांगायचं तर आजपर्यंत मी जेवढा फिरलो आहे त्या प्रवासात एवढे सुंदर बेडरूम आणि एवढे सुंदर वॉशरूम मी कधीच बघितले नव्हते.
आता आपण जातोय घरातल्या माझ्या सगळ्यात आवडत्या जागी, म्हणजेच घराची वरची माडी, म्हणजेच घराचा वरचा फ्लोअर. इथून दिसणारा निसर्ग आणि गझिबोचा व्ह्यू म्हणजे केवळ अप्रतिम. आता मी तुम्हाला दाखवणार आहे एक इंटरेस्टिंग गोष्ट, म्हणजेच वरच्या माडीवर असणारा स्काय व्ह्यू. इथून तुम्ही रात्री झोपता झोपता सुद्धा आकाशातले तारे बघू शकता. ज्या गोष्टीचा वापर फक्त सूर्याचं ऊन घरात यावं म्हणून केला जायचा, त्या गोष्टीचा वापर एवढ्या सुंदर प्रकारे कुणीच केला नसेल. इथली सर्वात स्ट्रॉंग आणि महत्त्वाची गोष्ट काय आहे माहीत आहे तुम्हाला? इथली साफसफाई, इथली क्लिनिंग. या घराला आपलं घर मानून इथे सेवा करणारा प्रत्येक कर्मचारीसुद्धा तेवढाच महत्त्वाचा. वरच्या माडीवरचा बेडरूमसुद्धा माझ्या खास आवडीचा. याचं कारण असं की समोरासमोर असणारे दोन अँटिक पलंग या बेडरूमची शोभा अजून वाढवतात. घराच्या माडीवरून तुम्हाला घराचा फ्रंट व्ह्यूसुद्धा दिसतो आणि विशेषतः पावसात ही जागा एवढी बहरलेली असते की इथे बसून फक्त तो पाऊस पाहणंसुद्धा एक पर्वणीच असते. घराचं मागचं दारसुद्धा तेवढंच सुंदर आणि प्रत्येक जागा ही सत्कारणी कशी लावावी ह्याचं एक सुंदर उदाहरण. या घराची अजून एक महत्त्वाची जागा म्हणजे त्यांचा गझिबो. जेवण्या खाण्यापासून ते गाण्यापर्यंत प्रत्येक गोष्ट इथे करण्याची एक वेगळीच मजा आहे. यांच्या घराच्या आवारात तुम्हाला नारळ, आंबा, चिक्कू, पेरू, लिंबू, मसाले सगळीच झाडं भरपूर सापडतात. आता आपण जाऊया घराच्या मागेच असलेल्या गणेशगुळेच्या सुंदर बीचवर. मेघाच्या घराच्या मागे आलो ना की जनरली आपल्याला सुरूचं वन दिसतं पूर्ण, आणि एक्झॅक्टली समोर हा तुम्हाला दिसतोय गणेशगुळेचा बीच.
प्रीती, कसं वाटतंय?
एकदम छान वाटतंय. It's so beautiful, serene. It's like a private beach. कोणीच नाही. It's like a movie scene.
आणि जेव्हा आपण जातो ना गोव्याला वगैरे, तेव्हा आपल्याला जी काही गर्दी बिर्दी बघायला मिळते ना, तसं काहीच नाही आहे. असं वाटतंय कुठेतरी कुठच्या तरी आयलँडवर आलो आहे. आणि वा, काय समुद्राची गाज ऐकायला येते. ॲक्च्युली मेडिटेशन आहे. हे जे आपल्याला ऐकायला मिळतं ना, याने तुमची बरीचशी टेन्शन्स आणि बरेचसे तुमचं जे काय ना बॉडी रिफॉर्म होणं, हे सगळ्या गोष्टी ह्या सगळ्या आवाजाने होत आहेत आणि खूप भारी वाटते, खूप भारी. म्हणजे आता सकाळचे वाजले आहेत 7, 7:30. कोकणात उन्हाळा पीकवर आहे एकदम, पण मजा येते भाई. इकडची कायम मनात आणि तुमच्या जिभेवर राहणारी गोष्ट म्हणजे इकडचं जेवण. आधीच सांगून ठेवलं तर कोकणात मिळणारा प्रत्येक पदार्थ तुम्हाला इथे शक्य असल्यास बनवून मिळतो. कोणत्याही समुद्राकडे अशी सकाळ आणि दिवस चांगला असतो, तशी तिकडची चांगली असते संध्याकाळ. आणि ह्या संध्याकाळी गणेशगुळेच्या बीचवर आम्ही करतोय हाय टी. तर एक वेगळा एक्सपिरियन्स असतो हा. जेव्हा तुम्ही विलास मँगोज अँड सी शेलला येता तेव्हा हा अनुभव तुम्हाला नक्कीच घेता येतो. पण आता जाऊया डायरेक्ट बीचवर. साक्षी, या जगातल्या सर्वात दोन सुंदर गोष्टी, एक म्हणजे सूर्यास्त आणि दुसरा म्हणजे सूर्योदय. तर सूर्योदय तर चुकला, पण आपण आज गणेशगुळेचा सूर्यास्त बघतोय समोरच. अतिशय सुंदर, अतिशय सुंदर. तू बऱ्याच वेळा इथे येतेस, दरवेळी जेव्हा तू येतेस काहीतरी तुला नवीन वाटतं, मजा येते.
मज्जा मला इतकी येते म्हणजे there is no better place in the world. This is my most favourite place. म्हणजे काहीही असो, this is the one place I would like to come to every time. Me, my cousins, mamma, daddy and everyone in my family. ही आमच्या सगळ्यांची खूप फेवरेट जागा आहे and this is home.
हाय, सो आता तुमचं स्वागत आहे आमच्या सुंदर अशा गणेशकुळे बीचवर आणि पुढे हा सुंदरसा समुद्र आणि मागे आहे आमचं सुंदर असं घर, ज्याला आम्ही नाव दिलं आहे Villa Mangoes and Seashells. So Villa Mangoes and Seashells is nothing but a paradise for us आणि तोच पॅराडाईज आणि तोच सुंदर असा अनुभव आमच्यासोबत इतरांनाही मिळावा म्हणून हा होमस्टे आम्ही सुरू केला आहे. Because जेव्हा जेव्हा मी थोडा माझा शीण घालवण्यासाठी, थकवा घालवण्यासाठी या घरात येते, तेव्हा मला जी फिलिंग येते किंवा मला जी भावना येते ती मला असं वाटलं की ही स्वर्गसुखापेक्षा कमी नाही आहे आणि ती भावना मला सगळ्यांसोबत वाटायची होती. आणि that's the reason me Villa Mangoes and Seashells सगळ्या पर्यटकांसाठी ओपन केलं आहे. पण हे घर रिस्टोर करण्यामागे माझा खास उद्देश हा होता की जे आमच्या वाडवडिलांनी बांधलंय, जे आमच्या वाडवडिलांनी जपलंय, मला असं वाटतं की आपण कुठल्याच गोष्टीचे मालक कधीच नसतो, आपण त्याचे पालक होतो. मालक होण्यापेक्षा त्या जागेचे पालक झालं तर आपण त्या जागेचा चांगला सांभाळ करू शकतो, त्या जागेला जतन करू शकतो. जे तुमच्या वाडवडिलांचं आहे त्याचा कंटाळा न करता, त्याला मेंटेन करण्याचा आळस न करता तुम्ही जर त्याला इतक्या छान उपयोगात आणलं तर मला वाटतं की ते मेंटेन करणं हे जतन करणं होईल. सो त्यांचा ठेवा मी जतन करून ठेवलाय, तुम्हीही जतन करण्याचा प्रयत्न करा. आणि हो, आम्ही हे कसं केलंय हे बघण्यासाठी एकदा नक्की या Villa Mangoes and Seashellsला. म्हणजे जसं आता मी छान समुद्रकिनारी बसून या संध्याकाळचा आनंद घेते, तोच आनंद, तीच अनुभूती, तीच जादू तुम्हा सगळ्यांना अनुभवता येईल.
जेवढं हे घर सकाळी सुंदर दिसतं तेवढंच हे घर रात्रीच्या प्रकाशात सुद्धा सुंदर दिसत होतं. आम्ही रात्रीची जेवणं आटपून मग गझिबोमध्ये कॅराओकेची महफिल जमवली.
लग जा गले से रुत है सुहानी, या है मोहब्बत या है जवानी, दो लफ्जों की है दिल की कहानी, या है मोहब्बत या है जवानी.
इथे राहणं, फिरणं, जेवणं म्हणजेच इकडचं एक दिवस जगणं हे केवळ अप्रतिम. आणि आनंदाची गोष्ट म्हणजे हे घर मेघाने आता पर्यटकांसाठी सुद्धा ओपन केलेलं आहे. डिटेल्स तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळतीलच. मग कधी येताय?